मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे संस्थापक कर्मवीर रावसाहेब थोरात यांचा जन्मदिवस एकोणावीस ऑगस्ट समाज दिन म्हणून प्रत्येक वर्षी साजरा करण्याची परंपरा एकोणावीसशे ब्याऐंशी पासून ही परंपरा सुरू असून या दिवशी विविध सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक उपक्रमांचं आयोजन केलं जातं. यावर्षी संस्थेच्या कार्याची एकशे अकरा वर्ष पूर्ण होत असून पाचशे आठ शाखांचा भव्य वटवृक्ष म्हणून मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेने शिक्षण व सामाजिक क्षेत्रात आपलं विशेष स्थान निर्माण केले. समाज दिनानिमित्त मराठा विद्या प्रसारक समाज विधी महाविद्यालय नाशिक आणि नाशिक बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानाने स्वर्गीय ॲडव्होकेट बाबुराव ठाकरे स्मृती अभिमुखीकरण आठवडा अंतर्गत सात दिवसीय व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं. मंगळवार एकोणावीस ऑगस्ट रोजी या उपक्रमाचं उद्घाटन पुणे येथील वरिष्ठ अधिवक्ता ॲडव्होकेट श्रीकांत कानेटकर तसेच भारतीय बार कौन्सिलचे माजी सदस्य, महाराष्ट्र गोवा बार कौन्सिलचे सदस्य ॲडव्होकेट जयंत जायभावे यांच्या हस्ते झालं. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान नाशिक बार असोसिएशनचे अध्यक्ष तथा मराठा विद्या प्रसारक समाजाचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी भूषवलं. महाविद्यालयाच्या प्राचार्य संध्या गडाख यांनी मान्यवरांचं स्वागत केलं. या आठवड्यातील व्याख्यानमालेचा प्रारंभ ॲडव्होकेट श्रीकांत कानेटकर यांच्या दस्तऐवजाची नोंदणी व नोंदणी न केल्याचे परिणाम या विषयावरील सखोल व उपयुक्त व्याख्यानाने झाला. त्यांनी कायदेशीर व्यवहारांमध्ये दस्तऐवज नोंदीचं महत्त्व, नोंदणी न केल्यास उद्भवणारे परिणाम तसेच न्यायालयीन दृष्टिकोनातून होणारे परिणाम याविषयी सविस्तर विवेचन केलं. उपस्थित विधी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी या विषयावर मोठ्या उत्साहाने प्रश्नोत्तरांचा लाभ घेतला. हा विशेष उपक्रम एकोणावीस ऑगस्ट ते सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान सातत्याने पार पडणार असून विविध क्षेत्रातील नामवंत कायदेतज्ञ, वरिष्ठ अधिवक्ते, न्यायालयीन अधिकारी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. या व्याख्यानमालेत कायद्याच्या विविध शाखांशी संबंधित महत्त्वाचे मुद्दे उलगडले जाणार असून हे मार्गदर्शन कायद्याचे विद्यार्थी, नवोदित वकिलांसह प्रात्यक्षिक अनुभव घेणाऱ्यांसाठी उपयुक्त ठरणार आहे. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मराठा विद्या प्रसारक समाज विधी महाविद्यालयातील सर्व शिक्षकवृंद, कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. यावेळी बार कौन्सिलचे सदस्य, ज्येष्ठ वकील, विधी महाविद्यालयातील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या व्याख्यानमालेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना केवळ कायद्याचे सैद्धांतिक ज्ञानच नव्हे तर न्यायालयीन व्यवहारातील प्रत्यक्ष अनुभव आणि व्यावहारिक अंगांची जाणही मिळणार असल्याने हा उपक्रम खऱ्या अर्थाने समाज दिनाचं वैशिष्ट्य अधोरेखित करणारा ठरणार आहे.
प्रयत्न करतोय. एम व्ही पीचं एक स्वतंत्र युनिव्हर्सिटी असावी असा आमचा आता विचार आहे आणि लवकरच मला खात्री आहे की मराठा विद्याप्रसार संस्थेचं स्वतंत्र एम व्ही पी युनिव्हर्सिटी इथं आता होणार आहे आणि त्याकरता आम्ही प्रयत्नशील आहोत. त्यामुळं समाजाची ही जी काही घौडदौड आहे फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. सात वर विद्यार्थ्यांवर सुरू झालेल्या संस्थेत आज दोन लाख पस्तीस हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहे आणि अकराशे कोटी रुपयाचं बजेट असणारी ही महाराष्ट्रातली लोकशाही मार्गाने चालणारी एकमेव संस्था आहे. आणि या संस्थेतल्या दरवर्ष दर पाच वर्षांनी निवडणुका होतात. साडेदहा हजार सभासद हे कार्यकारी मंडळाची निवड करतात आणि त्या माध्यमातून या संस्थेचा कारभार चाललेला आहे. आपलं लॉ कॉलेज जे काही सुरू झालेलं आहे ते सुद्धा याच भावनेतून सुरू झालेलं आहे की आपल्याकडे सगळ्या विद्याशाखा असल्या पाहिजेत आणि त्या माध्यमातून नाशिक शहरामध्ये एका नवीन लॉ कॉलेजची गरज होती आणि संस्थेने आप अर्ज करून हे लॉ कॉलेज आपल्याला मिळालेलं आहे. वेळोवेळी आपल्याला या कामामध्ये आपले बार कौन्सिल मेंबर जयंतराव जायभावे यांचं मार्गदर्शन मिळतच असतं आणि आता आपण आपल्या स्वतंत्र इमारतीमध्ये सुद्धा लॉ कॉलेजचं कामकाज सुरू केलेलं आहे आणि भविष्यामध्ये यापेक्षा मोठ्या भव्य दिव्य स्वरूपामध्ये आपल्या लॉ कॉलेजची नवीन इमारत आपल्याला करायची आहे. त्यामुळं आपण सगळेजण आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना मी समाज दिनाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. ज्यांच्या नावाने आता ही लेक्चर सिरीज आपण सुरू करतोय ते कैलासवासी बाबुरावजी ठाकरे हे नाशिक वकील संघाचे अनेक वर्ष अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेले आहे. मराठा विद्याप्रसारक संस्थेमध्ये सुद्धा अनेक वर्ष सरचिटणीस आणि पाच वर्ष अध्यक्ष म्हणून त्यांनी इथं काम केलेलं आहे. आणि एक, एक शिक्षणामधलं एक असं नाव की ज्यांना खऱ्या अर्थाने गरिबांच्या शिक्षणाची अत्यंत तळमळ होती आणि त्या दृष्टीने लॉ कॉलेजच्या या लेक्चर सिरीजला मला वाटतं फार महत्त्व आहे. आणि त्या निमित्तानं जे काही आपण सात दिवसीय लेक्चर सिरीज ठेवलेली आहे त्याचं पहिलं उद्घाटन सत्र हे कानिटकर सरांच्या हस्ते होणार आहे आणि त्यांना जो विषय दिला आहे तो registration of documents and effect of non registration हा फार महत्त्वाचा विषय आहे, कारण आज विद्यार्थ्यांच्या दृष्टीने सुद्धा आणि जे आता प्रॅक्टिसिंग लॉयर्स आहेत त्यांच्या दृष्टीने सुद्धा, कारण रजिस्ट्रेशनचं जे महत्त्व आहे, रजिस्टर्ड डॉक्युमेंट आणि नॉन रजिस्टर्ड डॉक्युमेंट जेव्हा पुराव्याचं काम सुरू असतं कोर्टामध्ये त्यावेळेस नॉन रजिस्टर्ड डॉक्युमेंटपेक्षा रजिस्टर्ड डॉक्युमेंटला एव्हिडेन्शियल व्हॅल्यू ही जास्त असते आणि त्या संदर्भामध्ये सरांचं अतिशय चांगलं लेक्चर असणार आहे. सर तसे तब्येत त्यांची चांगली नसताना सुद्धा केवळ आपल्या सगळ्यांच्या प्रेमापोटी ते इथं आलेले आहेत आणि शिक्षणाची तळमळ आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याची त्यांची आवड यातूनच ते या ठिकाणी.
To welcome you to this orientation program on drafting skill. First of all, I extend a warm welcome to all our guests, expert advocates who have accepted our invitation to guide our students. Your presence adds great value to this program. It is not just a matter of honor for us, but an inspiration for our students who will benefit greatly from your insights.
On the occasion of Samaj Din of our Maratha Vidya Prasarak Samaj, M V P Law College, in association with Nashik Bar Association, jointly organizes late Advocate Baburaoji Thakre Memorial Orientation Week on Drafting, Conveyancing and Title. From nineteenth August to twenty-sixth August, there are seven sessions. Every day it will be held at nine to eleven morning. This program is designed to bridge the gap between theoretical learning and practical application by bringing you face to face with professionals who deal with these laws every day in courtrooms and chambers. Drafting is not just an academic requirement for law students, it is the heart of the legal profession. Hence, this orientation program is helpful to law students as well as junior advocates. It will improve your academic as well as professional performance by developing your drafting ability. In all the sessions, you will hear some case examples, practical strategies, and interpretations which will not be found in textbooks. These are the insights that can shape your thinking as a lawyer. By listening to various experts, you will see how different branches of law are interconnected and how a good lawyer must be prepared to handle legal issues. You will learn not only the rules of drafting, but also the art of presenting information in the most effective legal format. Dear students, alumni, and junior advocates, I request you to be active participants and not just passive listeners. In the present legal profession, knowledge is our foundation, but practical wisdom is our strength. I wish all, all of you an enlightening and fruitful session ahead. Thank you.
Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, नाशिक.